संसद गदारोळ प्रकरणी आतापर्यंत 15 खासदारांचं निलंबन करण्यात आलं आहे. यामध्ये लोकसभेत एकूण 14 खासदारांचं तर राज्यसभेच्या एका खासदाराचा समावेश आहे. अधिवेशन काळासाठी विरोधी पक्षाच्या या खासदारांचं निलंबन झालं. TN Prathapan, Hibi Eden, S Jothimani, Ramya Haridas आणि डीन कुरियाकोसो यांचं निलंबन झालं आहे. राज्यसभेतही टीएमसीचे खासदार डेरेक ओब्रायन यांचं निलंबन झालं. संसदेत काल काही तरुणांनी सुरक्षा कवच भेदत घुसखोरी केली होती आणि याच सुरक्षेच्या मुद्द्यावरून विरोधकांनी आज गदारोळ केला. राज्यसभेसह लोकसभेतही विरोधकांचा गोंधळ पाहायला मिळाला. त्यानंतर अध्यक्षांनी खासदारांवर निलंबनाची कारवाई केली आहे. दरम्यान संसदेतल्या घुसखोरीच्या कटामागे शहरी नक्षलवादी असण्याची शक्यता वर्तवली जाते. त्या अनुषंगानं तपासही सुरू करण्यात आला आहे. सूत्रांकडून ही माहिती मिळतीये. डी मनोरंजन हा मास्टरमाइंड असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. डी मनोरंजन याचा शहरी नक्षलवादाशी काही संबंध आहे का याची देखील तपासणी सुरू आहे. दरम्यान वकील असीम सरोदे हे अमोल शिंदे याला कायदेशीर मदत करणार आहेत. काल संसदेमध्ये सुरक्षा भेदण्यात आली. यामध्ये ताब्यात घेण्यात आलेला एक तरुण अमोल शिंदे हा महाराष्ट्रातला आहे. अमोल शिंदे याला आपण मदत करणार असल्याचं वकील असीम सरोदे यांनी जाहीर केलंय. मुलांनी केलेल्या घटनेचा निषेध व्यक्त करतो, मात्र हे युवक बेरोजगारीचा मुद्दा उपस्थित करत होते असं मत असीम सरोदे यांनी व्यक्त केलंय.
अमोल शिंदे याला जी काही कायदेशीर मदत लागेल ती आपण केली पाहिजे आणि त्यामुळे कायद्याचा मदतीचा हात आम्ही अमोल शिंदेला देऊ. त्याला पूर्ण आम्ही मदत करू. त्याचं व्यवस्थापन होऊ शकेल. त्यांच्या मनातल्या भीतीचं आणि असंतोषाचं व्यवस्थापन करणं ही सरकारची जबाबदारी आहे. त्यांना जरूर त्यांच्या कृतीसाठी माफक शिक्षा झाली पाहिजे.